Suraj Chavan यांना पदाचा राजीनामा देण्याचे आदेश देण्यात आले. आताची आणखीन एक मोठी बातमी आपण बघतोय. Ajit Pawar यांनी एक्स पोस्ट टाकलेली आहे आणि या पोस्टच्या माध्यमातून Suraj Chavan यांना पदाचा राजीनामा देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. कालची घटना ही अर्थातच अतिशय निंदनीय, निषेधार्ह आहे असं वारंवार राष्ट्रवादीकडनं सांगितलं जात होतं. मात्र ठिकठिकाणी छावा संघटनेच्या वतीनं आंदोलनं सुरू झालेली होती, कारण ज्या पद्धतीनं केलेली मारहाण ही निषेधार्ह आहे असं म्हणत ही मागणी केली जात होती आणि अखेर आता राजीनामा देण्यास सांगण्यात आलेला आहे. ही एक्सपोस्ट आहे Ajit Pawar यांची. अधिक माहिती घेऊया सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, अखेर महत्वाचा निर्णय Ajit पवारांनी घेतलाय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, Ajit Pawar यांनी आत्ता काही वेळांपूर्वी एक पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की Suraj Chavan यांनी जी काल मारहाण केली ती चुकीची आहे आणि Suraj Chavan यांना राष्ट्रवादी प्रदेश युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अर्थात काल जी घटना घडली आणि या घटनेनंतर ज्या पद्धतीने सगळे वेगवेगळे आरोप केले गेले होते, Ajit Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात सगळीकडे छावा संघटनेनी आंदोलन सुरू केले आहे. अशा परिस्थितीमध्ये थेट Suraj चव्हाणांचा राजीनामा घेण्याची भूमिका Ajit पवारांची एक महत्वाची कृती म्हटली जाते. वास्तविकतेत तटकरे यांनी याबाबतची भूमिका स्पष्ट केली होती, Suraj Chavan यांनी स्वतः माफी मागितली होती, पण मराठा संघटनांचं नेतृत्व करणाऱ्या छावा संघटनेकडनं Ajit Pawar यांनी त्यांच्या संघटनेसाठी एक अडचण तयार होईल असं की होण्याची शक्यता अधिक वर्तवली जात होती. यामुळेच कदाचित Ajit Pawar यांनी एक स्टँड घेत ही भूमिका घेतली आहे आणि Suraj Chavan यांच्यावर अखेर त्यांना पदावरनं काढण्याची भूमिका Ajit पवारांनी घेतली.
नक्कीच, अर्थातच आणि ठिकठिकाणावरनं जोरदार अशा पद्धतीचा निषेध नोंदवला जात होता. या सगळ्यामध्ये आपण बघतोय की कशा पद्धतीनं छावा संघटनेसोबत सुद्धा बैठक झालेली होती. सागर, छावा संघटनेकडनं झालेली जी काही बैठक होती स्वतः तटकरे यांची, त्यातही तटकरे यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली होती आणि योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असं म्हटलं होतं. आणि त्यानंतर Ajit पवारांनी लागलीच अशा पद्धतीनं ट्विटवरनं माहिती देणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कशामुळे ह्या निर्णय Ajit पवारांना घ्यावा लागला असेल, कुठला दबाव होता का?
वास्तविकतेत आपणास माहित आहे की Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार हा बहुतांश ठिकाणी मराठा समुदायाचा आहे. मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी भविष्यामध्ये वाढण्याची जी संधी Ajit पवारांना आहे ती देखील मराठा संघटनेची आहे. अशा परिस्थितीत थेट तटकरेंसारख्या प्रदेशाध्यक्षांच्याच पत्रकार परिषदेमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण करणं ही कुठेतरी मोठी कृती आहे आणि दुसरीकडे त्याचे व्हिडिओ जग जाहीर झाले आणि त्यानंतर त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. अर्थात दिल्लीतून सुद्धा म्हणजे सुप्रिया सुळे असतील, स्वतः शरद पवारांसारखे नेते असले, याच्याविषयी भाष्य करू लागले होते. यामुळे कुठे ना कुठेतरी Ajit पवारांची कोंडी होणं हे साहजिक आहे. अशा परिस्थितीमध्ये थेट ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्याच्यावरच कारवाई केली तर या विषयावर पडदा पडेल अशी एक भूमिका आहे.
मुळात हा विषय सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री हे माणिकराव कोकाटे यांची अडचण वाढली आहे.
नक्कीच
पण Suraj Chavan यांच्यावर आता कारवाई केली तर माणिकराव कोकाटे कुठेतरी याच्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून होईल असं म्हटलं जातं. यामुळे Suraj Chavan यांच्यावर थेट कारवाई करून हा विषय संपवण्याचा प्रयत्न केला जाण्याची चर्चा सुद्धा आता रंगू लागली आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण माहितीसाठी. तर महत्त्वाचा निर्णय अजित पवारांनी घेतलेला आहे. आता माणिकराव कोकाटेंवरती काय निर्णय घेतला जातो हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वळूयात.